कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आलापल्लीचा महागणराया गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने आयोजित मुंबई येथील प्रसिद्ध गायिका श्रुती जैन यांचा 7 स्टार ऑर्केस्ट्राचे उद्घाटन माजी पालकमंत्री माननीय राजे अमरीशराव महाराज यांच्या शुभ हस्ते साई मंदिराच्या बाजूला गोंड मोहल्ला आलापल्ली येथे नुकतेच संपन्न झाले. हा ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी आलापल्ली, अहेरी, नागेपल्लीसह परिसरातील हजारो श्रोत्यांनी तुफान गर्दी केली होती. उपलब्ध जागाही गर्दीसमोर कमी पडली. उद्घाटक म्हणून बोलताना माजी पालकमंत्री माननीय राजे अमरीशराव महाराज यावेळी म्हणाले, अहेरी विधानसभा क्षेत्र सध्या संपूर्ण खड्ड्यात गेला असून रस्ते, पाणी, वीज, आरोग्य सर्वच क्षेत्रात जनतेला कमालीचा त्रास होत आहे. तरी आपले मंत्री साहेब हेलिकॉप्टरने हवेत फिरत आहेत. त्यांना जनतेशी काहीही घेणे देणे नाही. तुम्ही मला ह्यावेळी आशीर्वाद द्या. हे सर्व चित्र बदलवून येत्या 2 महिन्यात अहेरी विधानसभा क्षेत्राला खड्ड्यातून बाहेर काढून विकास कामांना नव्या जोमाने सुरुवात करू, असे प्रतिपादन राजे साहेबांनी केले. तेव्हा उपस्थित हजारो श्रोत्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करीत राजेंना दाद दिली. ह्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष विजय खरवडेसह महागणराया गणेश मंडळ तथा नवयुवक गणेश मंडळ आलापल्लीचा सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी रवी बारसागंडी, गडचिरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.